नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित नम सर्वांचे स्वागत करतोय. आज आपण जी न्यू अपडेट आलेली आहे आपल्यापर्यंत, रेशीम संचालनालय विभागामध्ये विविध पदाकरिता जी जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे, त्यांचं जे एकूण जे पद आहेत तीनशे एकोणऐंशी पदाची जाहिरात असणार आहे. याचा आकृतीबंध तयार झालेला आहे. आकृतीबंध तयार झाल्यानंतर सेवा प्रवेश नियम तयार होतात, म्हणजे या पदाकरिता पात्रता काय असणार आहे ते नंतर डिक्लेअर होणार. बरेच आता विद्यार्थी कमेंट करतील, सर पात्रता काय असणार आहे? पात्रता करिता कमिटी नेमण्यात आलेली आहे, समिती नेमण्यात आलेली आहे. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे याला. यानंतर आपल्याला कळणार आहे, मी त्याचा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. परंतु या ठिकाणी आकृतीबंधामध्ये आपल्याला एक गोष्ट निदर्शनास येणार आहे की कोणकोणत्या पदाकरिता ही जाहिरात असणार आहे, ग्रुप बी, ग्रुप सी आणि ग्रुप डी. तर आपण पाहणार आहोत. त्याकरिता जे अपडेट आहे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, कारण की व्हिडिओला लाईक केलं तर जास्तीत जास्त व्हिडिओ आपला प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणार आहे. सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा माहिती होणार आहे, त्यांना माहिती कळणार आहे. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, हा व्हिडिओ शेअर पण करायचा आहे. तत्पूर्वी डबल अकॅडमीमध्ये नवी मुंबई किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या विविध पदाकरिता जागा निघालेल्या आहेत, त्यामध्ये एएनएम, जेएनएम असेल, स्टाफ नर्स आहे, एमपीडब्ल्यू, फार्मसी ऑफिसर आहे, पशुधन पर्यवेक्षक, आहार आरोग्य तंत्र, आरोग्य सहाय्यक महिला आहे, आहार तंत्रज्ञ, लिपिक, यापैकी तुम्हाला कोणतीही बॅच अगदी कमी शुल्कामध्ये पंधराशे रुपयामध्ये थ्री मंथ्स व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये तांत्रिक विषयासहित सर्व विषय बेसिक पासून घेतले जाणार आहेत. सिलेबस पूर्ण तुमचा जे अपडेट आहे, न्यू सिलेबस आलेला आहे त्यानुसार सर्व टॉपिक कव्हर केले जाणार आहेत एक्झामच्या अगोदर. त्यासोबतच तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव या ठिकाणी घेतला जाणार आहे. तर आपल्याला बॅचला ऍडमिशन घ्या घेण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा नंबर आहे, यावरती आपण कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. आणि जी अपडेट आलेली आहे ती बघणार आहोत आपण. रेशीम संचालनालय कुठं आहे मुख्यालयाचा? नागपूर, विदर्भाची राजधानी. त्या ठिकाणी आस्थापनेवरील पदांचा आकृती बंध निश्चित करण्याबाबत महाराष्ट्र शासन पणन व वस्त्रोद्योग विभाग, कोणत्या विभागांतर्गत येते हे? पणन व वस्त्रोद्योग विभागांतर्गत ही जाहिरात निघणार आहे. त्यानंतर जे शासन निर्णय वगैरे झालेले आहेत ते तर आपण त्याचं बघणार आहोत. प्रस्तावना काय दिलेली आहे बघा एकदा. रेशीम उद्योगाची झालेली व होणारी वाढ लक्षात घेऊन रेशीम उद्योगाचा अधिक कार्यक्षम आणि विकास होण्याकरिता विकास करण्याच्या दृष्टीने उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या अंतर्गत दिनांक सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवच्या शासन निर्णयानुसार जो जी आर प्रसिद्ध झाला त्यानुसार वस्त्र उद्योग विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली स्वतंत्र रेशीम संचालनाची स्थापना स्थापना पण विचारली जाऊ शकते, ठीक आहे, परीक्षेमध्ये, त्या लक्षात ठेवा. एक सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी नागपूर या ठिकाणी करण्यात आली. कुठे आहे मुख्यालय? नागपूर.
रेशीम संचालनाच्या स्थापनेच्या वेळी रेशीम उद्योगाच्या विकासासाठी विविध आस्थापनावरील वेळोवेळी निर्माण करण्यात आलेली पाचशे चार पदे उक्त शासन निर्णयातील जो जी आर प्रसिद्ध झाला तरतुदीनुसार रेशीम संचालनालयाकडे काय करण्यात आलेले आहेत, वर्ग करण्यात आले. दुसऱ्या डिपार्टमेंटचे पद या ठिकाणी स्थापना झाल्यानंतर वर्ग करण्यात आलेले होते. त्यानंतर रेशीम संचालनालय नागपूर अंतर्गत पदांचा आढावा घेऊन दिनांक बावीस मार्च दोन हजार अकराच्या शासन निर्णयान्वये रेशीम संचालनालयाकरिता करिता तीनशे त्र्याहत्तर पदांचा सुधारित आकृतीबंध तयार निश्चित करण्यात आलेला आहे. तदनंतर उच्चस्तरीय सचिव समितीच्या मान्यतेनंतर संदर्भाधीन दिनांक बावीस मार्च दोन हजार बाराच्या शासन निर्णयाद्वारे जव्हार जिल्हा ठाणे या ठिकाणी नवीन जिल्हा रेशीम कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. निर्मिती सदर कार्यालयासाठी सहा नवीन पदे पण मंजूर करण्यात आली होती. त्यानुसार रेशीम संचालनालय नागपूर अंतर्गत एकूण किती पदे, three seven nine three hundred seventy nine okay एवढे पद आता नवीन जाहिरातीमध्ये भरले जाणार आहेत. त्यानंतर वित्त विभागाच्या मंजुरी अंतर्गत अकरा फेब्रुवारी दोन हजार सोळाचा जो जी आर आहे किंवा प्रशासकीय मान्यता असेल, आस्थापनेवरील मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध निश्चित करण्या करणे अनिवार्य करण्यात आले होते. या अनुषंगाने नवीन पदनिर्मिती असेल किंवा पदांचे पुनर्जीवन, पदांचे आढावा इत्यादी प्रस्तावांची सखोल माहिती तपासणी करण्यासाठी राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली गठीत उच्चस्तरीय समिती दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजीच्या बैठकीत रेशीम संचालनालयाअंतर्गत तीनशे एकोणऐंशी पदांचा आकृतीबंध सादर करण्यात केला होता. त्यानुसार तीनशे अकरा नियमित पदे व चौऱ्याण्णव चोपन्न बाह्य स्रोताद्वारे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती हे पदे भरण्यासंदर्भात समितीने मान्यता दिली होती, मंजुरी दिली होती. त्यानंतर पदांचा आकृतीबंध निर्माण करण्यासंदर्भात शासनाचा विचाराधीन होती. परंतु या ठिकाणी परत तेवढीच पदे भरण्यासंदर्भात यांनी ही जी मान्यता दिलेली आहे यामध्ये आपण ग्रुप ए ते ग्रुप डी पर्यंत पदांचा कोणत्या पदांचा समावेश होणार आहे, कोणत्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे या संदर्भात माहिती बघूया. हे आपल्याला संचालक असेल, उपसंचालक, सहाय्यक संचालक हे आपण घेत नाही किंवा हे वरचे उच्च दर्जाचे आहेत, क्लास वनचे आहेत. त्यानंतर रेशीम विकास अधिकारी करिता बॅच असणार आहे श्रेणी दोन, एस फोर्टीन नुसार यांचा पेमेंट असणार आहे. एकवीस जागा आहेत, मंजुरी पण एकवीस जागेलाच मिळाली. तुम्ही पदे त्यांचा प्रस्ताव किती जागेचा पाठवला होता आणि त्याला मंजुरी किती मिळालेली आहे या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक हे टेक्निकलचं पोस्ट आहे, टेक्निकल असिस्टंट एस टेन नुसार याचा पेमेंट असणार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे बेसिक पेमेंट. त्यानंतर याच्यात जागा सर्वाधिक आहेत, पंचावन्न जागेला मंजुरी, पंचावन्न जागेचा प्रस्ताव आणि त्या पंचावन्न जागा भरल्या पण जाणार आहेत. त्यानंतर आहे वरिष्ठ क्षेत्र आणि प्रयोगशाळा सहाय्यक, यामध्ये एस एट नुसार पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत यांचा वेतन असणार आहे. या पण जागा भरपूर आहेत, एकतीस एकतीस यामध्ये जागेमध्ये कपात करण्यात आलेली नाहीये. त्यानंतर आहे प्रयोग निर्देशक, चौदा जागा आहेत. क्षेत्र सहाय्यक असेल, मेकॅनिक, इलेक्ट्रॉनिक, वीज वीज तंत्री असेल किंवा रेअरिंग ऑपरेट ऑपरेटिंग आहेत. या पदाकरिता काय असणार आहे, वेगवेगळ्या पदाचा डिप्लोमा किंवा तुम्हाला अनुभव पण गरजेचा असणार आहे. आता मी परत एकदा ते पुनरुच्चार करतोय. याचं जे सेवा प्रवेश नियम आहे या या संदर्भात समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीच्या मान्यतेनुसार यांना नेमकी पात्रता काय काय राहणार आहे त्या संदर्भात तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती देण्यात येणार आहे आपल्यापर्यंत तो सोर्स आल्यानंतर. त्यानंतर आहे प्रयोगशाळा परिचर, याची पण जागा आहेत, त्याचं एस वन टेन दहा जागा आहेत. लेखा अधिकारी असेल, वरिष्ठ अधीक्षक आहे, अधीक्षक आहे, चांगले छान पेमेंट आहे. एस फोर्टी नुसार अडतीस हजार सहाशे म्हणजे क्लास टू चा याचा दर्जा आहे या पदाकरिता अधीक्षक. त्यानंतर आहे वरिष्ठ सहाय्यक, एस एट नुसार पेमेंट, लिपिक टंकलेखकच्या सतरा जागा मंजूर झालेल्या आहेत. वाहन चालक आणि शिपाई गड्डचे पण पद आहेत, छप्पन जागा आहेत गड्ड. ह्या फक्त काय होणार आहेत, बाह्य स्रोतामार्फत सॉरी ह्या पण गव्हर्नमेंट मार्फत भरल्या जाणार आहेत. बाह्य यंत्रणेद्वारे करण्यात येणारे जी पदं आहेत भरली जाणारी, यामध्ये वाहन चालक आणि शिपाई ते वेगळे आहेत. ओके, वाहन चालक बारा आणि जे शिपाई आहेत बेचाळीस, असे एकंदरीत चोपन्न पदे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर. आणि तीनशे एकोणऐंशी जे पदांचा मी तुम्हाला आकडा दिलेला आहे यामध्ये सर्व चालक, शिपाई, लिपिक टंकलेखक, वरिष्ठ सहाय्यक, अधीक्षक, रेशीम विकास अधिकारी श्रेणी दोन हे आपले करिता असणार आहेत. मला सांगायचं आहे तुम्हाला जास्तीत जास्त जे पदाकरिता क्वालिफिकेशन असणार आहे एनी ग्रॅज्युएशन असेल, त्यामुळे तुम्हाला प्रिपरेशन चालूच ठेवायचे आहे. त्यानंतर पुढे दिलेलं आहे, ठीक आहे, संदर्भात म्हणजे माहिती आहे, मृत वगैरे जे आहे त्यांना पण या ठिकाणी संधी दिली जाणार आहे. कधीचा आहे जी आर आपण बघू शकता. ठीक आहे, त्यानंतर जे अकॅडमीमध्ये बॅच स्टार्ट झालेले आहेत, विविध बॅचेस असणार आहेत. सरळ सेवा संदर्भात एफ डी ए बॅच आहे, अंगणवाडी सुपरवायझर, सरळ सेवा, स्वच्छता निरीक्षक असेल, एएनएम जेएनएम, फार्मसी करिता बॅच आहे, एमपीडब्ल्यू ची प्रयोगशाळा सहाय्यक किंवा रेशीम विकास अधिकारी त्याची पण सरळ सेवा अंतर्गत टेक्निकल पदाकरित पदासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अकॅडमीशी संपर्क करायचा आहे, माहिती विचारायची आहे. व्हॉट्सअपला तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन शेअर केली जाणार आहे. याकरिता nine five four five eight one eight three zero three हा नंबर आहे अकॅडमीचा, यावरती आपण संपर्क करायचा. ही जाहिरात येणाऱ्या एक ते दीड महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. याकरिता आपल्याला पूर्वतयारीनुसार आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. जे बुक आहेत रेफरन्स बुक ते पण घरी आणून ठेवायचे आहेत. आणि सेवा प्रवेश नियम असणार आहे, परत एकदा मी तुम्हाला सांगतोय, याचा निश्चित झालेला नाही. या संदर्भात समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर आपल्यापर्यंत जी माहिती येईल त्यावेळेस तुम्हाला न्यू अपडेट दिलं जाईल, परंतु जाहिरात हंड्रेड पर्सेंट येणार आहे. तसे आपल्याला न्यू अपडेट दिलेली आहे, एक आनंदाची बातमी दिलेली आहे. त्या संदर्भात तुम्हाला जर व्हिडिओ नक्की आवडला असेल लाईक करायचा आहे, आपल्याला आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत पण शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला न्यू अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी नोटिफिकेशन येत जाईल. ओके, thank you सर्वांचे, thank you.